नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर पाहिलं तर अजूनही जे अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन आहे आंध्र प्रदेशजवळ, यापासून बंगालच्या उपसागरातून बाष्प येत आहे, अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे येते आणि हे जे आहेत हे ढगांची दिशा सांगणारे वारे आहेत. आणि आज दक्षिण मध्य महाराष्ट्रात ढगांची दिशा एक एकच राहील असं नाही, कधी दक्षिणेकडून उत्तरेकडे जातील, कधी पूर्वेकडून पश्चिमेकडे जातील. त्यामुळे आज ढगांची दिशा थोडंसं सांगणं अवघड आहे, पण आज दक्षिण महाराष्ट्रात आजही जोरदार पावसाची शक्यता अपेक्षित आहे. सध्या जर पाहिलं तर ढगाळलेलं वातावरण छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडकडे दिसतंय. पुणे, सातारा ते काही अंशी ढगाळ वातावरण आहे, मात्र सध्या पावसाचे ढग दिसत नाहीत. जळगाव, बुलढाणा सुद्धा ढगाळ वातावरण आहे. नागपूर, भंडारा, वर्ध्याकडे ढग आहेत. चंद्रपूरच्या दक्षिण भागात ढग आहेत, पण पावसाचे ढग जे आहेत ते तेलंगणाच्या भागांमध्ये दिसत आहेत. आणि जर आपण पाहिलं की येत्या चोवीस तासात राज्यातील पाऊस कसा राहील, पहिल्यांदा आपण जिल्हानिहाय पाहूया, नंतर तालुकानिहाय पाहूया. पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे रायगडचा दक्षिणेकडील भाग खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, विजापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस तरी होण्याची शक्यता राहील. सोबतच ठाणे पूर्व, ना पालघर पूर्व, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग असतील या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील. त्यानंतर नागपूर, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड हे जे काही थोडेफार जिल्हे आहेत, तसेच इकडे नंदुरबार, धुळे, जळगावच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलका गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस काही भागांमध्ये पाहायला मिळेल. बीडमध्ये सुद्धा ही स्थिती राहील. आणि राहिलेला भाग आहे बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोलीचा भाग आहे, जालना चा भाग असेल, या ठिकाणी तुरळक ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होईल. त्यातल्या त्यात बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पावसाची शक्यता थोडीशी अधिक आहे. आणि जे राहिलेला भाग सांगितलं की बीड, जालना, अकोला, वाशिम, हिंग हिंगोली, परभणी राहिलेला जो भाग असेल त्या ठिकाणी थोडासा गडगडाट किंवा एखाद्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, नाहीतर वातावरण कोरडंसुद्धा पाहायला मिळेल. कोकणातही जर सांगितलं की किनारपट्टीला नाही, मात्र अंतर्गत भागांमध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. तालुकानिहाय जर पाहिलं तर आजही सासवड, खंडाळा, फलटण, वाई, दहिवडी, खटावच्या आसपास पावसाची शक्यता अधिक आहे. पुणे शहराच्या आसपासही गडगडाट आणि पावसाचा अंदाज आजही दिसतोय.
त्यानंतर कोल्हापूरमध्ये कर कोल्हापूर शहराच्या आसपासही पावसाची थोडीफार शक्यता आहे. त्यासोबतच गडहिंग्लजच्या आसपास भुदरगड, कागल, हातकणंगले या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आज दिसत आहे. तसेच इकडे जो भाग असेल खेडचा, चिपळूणचा, महाबळेश्वरचा याही ठिकाणी पावसाची शक्यता दिसते. महाड भोरच्या आसपासही पावसाचा अंदाज आज दिसत आहे. त्यासोबत अहिल्यानगरच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आज दिसतोय. तसेच देगलूरपासून ते इकडे शिरूर निलंगापर्यंतही पावसाची शक्यता ही दक्षिण भागात राहील. सिल्लोड, सोयगावच्या आसपास, कन्नडच्या आसपासही गडगाटांना पाऊस अपेक्षित आहे. देऊळगाव राजा, लोणार, चिखलीच्या आसपासही पावसाची शक्यता आज दिसत आहे. आणि जर तुमच्या तालुक्याचं यात नाव घेतलं नसेल तर असं नाही की तुमच्या तालुक्यात पाऊस पडणार नाही. हे जे काय तालुके सांगितले त्या ठिकाणी सध्या असं वाटतं की जास्त पाऊस होण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे त्यांचं नाव घेतले. तालुक्याचं नाव नसेल घेतलं तर तुम्ही जिल्ह्याचा अंदाज फॉलो करा. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज चॅनल सबस्क्राईब करा. ज्या तालुक्यात नाव घेतलं त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार ते एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. आणि ही माहिती इतर बांधवांना, शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा.